आपण पाहत आहात Janhit Marathi न्यूज. पुढील बातमी आहे राहुरी येथील. पाच लाख रुपयाच्या खंडणीसाठी वकील दाम्पत्याचा खून करण्यात आला होता. राहुरी येथील राजाराम जयवंत आढाव मनीष मनीषा राजाराम आढाव या वकील दाम्पत्याचा पाच लाख रुपयाच्या खंडणीसाठी खून करण्यात आला होता. या झालेल्या प्रकारामुळे राहुरी परिसरात खळबळ उडाली आहे. या दाम्पत्याला न्याय मिळावा म्हणून आझाद मैदान येथे संपूर्ण महाराष्ट्रातील वकिलांच्या माध्यमातून दोन फेब्रुवारी रोजी आझाद मैदान मुंबई येथे या ठिकाणी निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामधील प्रमुख मागणी वकील संरक्षण कायदा त्वरित पारित करावा व तो अंमलात आणावा अशी मागणी महाराष्ट्रातील तमाम वकिलांनी यावेळेस केली. अशा प्रकारच्या घटना घडल्याने समाजामध्ये एक अशांतता निर्माण होते, ज्यामुळे सगळीकडे भीतीचे वातावरण निर्माण होते. या कुटुंबाला न्याय मिळावा व आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी देखील यावेळी वकिलांच्या माध्यमातून करण्यात आली. या निषेध मोर्चाचे आयोजन ॲडव्होकेट रवी प्र जाधव यांनी केले. Janhit Marathi प्रतिनिधी, मुंबई.
असेच आपण तुम्ही द्या. आज तुम्ही आमचं प्रतिनिधी मंडळचं लेटर घेतलात किंवा गेलात, हे इथे न थांबता आज आझाद मैदानमध्ये जे झालेलं आहे ते खेदजनक आहे. पूर्ण महाराष्ट्रात हे आंदोलन चालू राहील, तर सरकार दरबारी याची दखल घ्यावी ही विनंती आहे. मी आपणाला सर्व बारचे जे काही दोन तीन लेटर आहेत ते आपल्याकडे मी स्फूर्त करतो आणि ते आपण शासन दरबारी मांडावे. धन्यवाद.
वकील एकता, वकील एकता, वकील एकता,
वकील एकजुटीचा वकील एकजुटीचा.
विजय असो.